आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
अहो, प्रवेश झाला मग त्याच घेऊया ना आता बाबा, पुढची वाटचाल कशी असेल घेऊया.
आता दिल्ली गेला.
आज तुम्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थित जाहीर प्रवेश केला आहे, तर काय सांगा?
मी आणि माझ्या मतदारसंघातल्या हजारो कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पुन्हा प्रवेश केला. खरं म्हणजे आमचं नातं राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून आहे. मधल्या काळात काही अडचणीमुळं, तांत्रिक बाबीमुळं आम्हाला थोडं बाजूला जायला लागलं, पण माझे सगळे कार्यकर्ते हे अजितदादांच्या राष्ट्रवादीतच होते आणि त्यांच्या आग्रहाखातर हा निर्णय घेणंच भाग होतं, तो घेतला आज.
भविष्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येत आहेत, त्या कशा असतील?
सगळ्या पक्षाच्या भूमिकेबरोबर राहून लढणार.
आणखी एक आता की दादांनी किंवा मुश्रीफ साहेबांनी पुन्हा एकदा मेहुणेपण एकत्र यावे अशी अपेक्षा व्यक्त त्या.
करू देत, त्यांचं करणं कामच आहे. पक्षाच्या सगळ्या नेतृत्वाचं, देश पातळीवरच्या नेत्यांचं बी तेच काम असतंय ना. सगळी माणसं एकत्र यावीत हा भाग निराळा. ते बघू काय काय.